तर पहा, आप आरोग्यसेवकचा जो पेपर आहे या आरोग्यसेवकच्या पेपरसाठी आपत्ती व्यवस्थापन जो टॉपिक आहे या आपत्ती व्यवस्थापन टॉपिकवरचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला बघूनच जायचे, ते कोणते माहिती आहे का? तर पहा, प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणती वैद्यकीय आपत्ती नाही? चार पर्याय आहेत राजा तुझ्यासमोर, योग्य उत्तर टिक करायचे. तर करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. कारण जखमी होणं, भावनिक ताण येणं आणि आपदग्रस्त मृत्यू होणं हे तीनही पर्याय काय आहेत? वैद्यकीय आपत्तीच आहेत. पण आपल्याला वैद्यकीय आपत्ती नाही असं पाहिजे, म्हणून उत्तर राहणार पर्याय क्रमांक चार. तर चला आपण प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन, पुणे जिल्ह्यातील माळीण या गावी मोठे भूस्खलन होऊन डॉट डॉट वर्षी दरड कोसळली होती. आणि चार पर्यायापैकी योग्य उत्तर पाहिजे. याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार चौदाला. हा बरोबर ऐकलं बरं का तुम्ही. पुणे जिल्ह्यातील माळीण या गावी दोन हजार चौदा साली, आणि तालुका कोणता होता माहिती आहे का? आंबेगाव. आंबेगाव तालुक्यामध्ये आहे ते गाव. दोन हजार चौदा साली भूस्खलन झालं आणि मोठी दरड कोसळली होती बघा. तर हा ही घटना आपत्तीच्या घटनेमधील आहे, आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात जो मुद्दा आहे त्याच्या संदर्भात आहे, म्हणून प्रश्न महत्त्वाचा आहे. चला नेक्स्ट प्रश्न बघू आपण. अशा घटना भरपूर आहेत. लातूरची लातूरचा भूकंप असेल एकोणीसशे त्र्याण्णवचा, किंवा तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीची व भोपाळ वायू वायू दुर्घटना असेल, ह्या आपत्तीच्या घटना ज्या आहेत ह्या लक्षात ठेवणं आवश्यक असतात. चला ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन बघू. आपल्या देशात आपत्ती व्यवस्थापन कायदा कधी संमत करण्यात आला? चार पर्याय आहेत. हां बरोबर उत्तर आलं बरं का तुमचं, पर्याय क्रमांक किती? एक, दोन हजार पाच. आता बघू आपण प्रश्न क्रमांक नेक्स्ट पुढचा. तो प्रश्न आहे की राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणचे अध्यक्ष कोण आहे असतात? आता कोण असतात हे आपल्याला सांगायचं आहे आणि याचं करेक्ट उत्तर सांगायचं बरं का. तर करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. हा बरोबर ऐकलंय, मुख्यमंत्री, केंद्रीय आरोग्यमंत्री आणि राज्य आरोग्यमंत्री तिन्ही पर्याय नाही आहेत, कारण राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान असतात. आणि आता ऐका, प्रश्न याच्यावरच दुसरा कसा फिरू शकतो की बाबा गाव पातळी असते ना, गाव पातळीवर म्हणजे ग्रा गावामध्ये खेड्यामध्ये, तर गाव पातळीवरील जी समिती असते आपली, त्या समितीचे अध्यक्ष कोण असतात? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जे असतं तर हे गाव पातळी पातळीपर्यंत आहे. मग गाव पातळीवरचे अध्यक्ष कोण असतात? तर सरपंच असते, हा लक्षात ठेवा.
मग असं जर विचारलं की राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणचे अध्यक्ष कोण असतात म्हणजे राज्य पातळीवर, तर ते असतात मुख्यमंत्री. आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जर विचारलं तर मग ते असतात जिल्हाधिकारी. ह्या बाबतीत तुम्हाला हे पक्क लक्षात ठेवायचं, याच्यावर प्रश्न निश्चितच खूप बनणार म्हणजे बनणार. हां, हे हक्काचा प्रश्न आहे तुम्हाला, हे लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणचे अध्यक्ष पंतप्रधान तर असतातच, म्हणजेच राष्ट्रीय पातळीवर, पण कोणत्या कायद्यानुसार राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणची स्थापना झाली, तर कायदा लक्षात ठेवणं आवश्यक आहे, तो म्हणजेच दोन हजार पाचचा कायदा आहे. मग स्थापनासुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकते की राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणची स्थापना कधी झाली, म्हणजेच ती झालेली आहे दोन हजार पाचलाच, ज्या वर्षी स्थापना त्याच वर्षीचा कायदा आहे, हे लक्षात ठेवा. तर बघा पुढचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न असा आहे की आपत्तीच्या स्वरूप आणि व्याप्तीचा आपण जर सखोल विचार केला तर सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने आपत्तीचे किती भाग संवेदनशील असतात म्हणजे सेन्सिटिव्ह असतात. चार पर्याय समोर आणि याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. हा बरोबर ऐकला कसं, तर त्याचं स्पष्टीकरण असं आहे पहा की आणीबाणीची अवस्था, संक्रमण अवस्था आणि पुनर्निर्माण अवस्था अशा तीन संवेदनशील अवस्था असतात नागरिकांच्या दृष्टीने. त्याच्यामध्ये सर्वात क्लिष्ट जर असेल तर ती असते पुनर्निर्माण अवस्था. कारण ही अवस्था अत्यंत क्लिष्ट स्वरूपाची का असते, कारण तिची सुरुवात संक्रमण अवस्थेत होते आणि ह्या काळात इमारतीची पुनर्बांधणी करणं, रस्ते, पाणीपुरवठा व्यवस्था करणं ह्या गोष्टी येतात, म्हणून ही थोडी जरा क्लिष्ट आहे, म्हणजेच सर्वात क्लिष्ट आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक आहे तो सहावा. हे काय झालं आता, हां चला ठीक आहे, काय हरकत नाही, कळलं कळलं बघा. तर बघा तर बघा नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. आपत्ती व्यवस्थापनासाठी आपत्ती नियंत्रण कक्ष कोणत्या क्रमांकावर संपर्क कराल? तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक चार, एकशे आठ. आता तुम्हाला जर आपत्ती व्यवस्थापनासाठी जर संपर्क पोलिसाला करायचा, पोलिसाला, तर लक्षात ठेवा शंभर असतो. आणि जर समजा तुम्हाला रुग्णवाहिकेला प संपर्क करायचा तर तो एकशे दोन असतो. तर मग आता एकशे एक जो आहे हा एकशे एक कोणासाठी आहे याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मुद्दाम, नाही तर मग तुम्ही शोधायचे, मुद्दाम तुमच्यासाठी प्रश्न आहे तो. बरं चला सांगून टाकतो, अग्निशामक दल, लक्षात आलं का? चलो नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न काय, नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी विषारी साप कोणता आहे? म्हणजेच विषारी साप कोणता आहे असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुमच्यासमोर पर्याय आहेत बघा, नाग, मन्यार आणि फुरसे. तर कोणता विषारी साप आहे यापैकी? तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक चार. सर्वच विषारी आहेत ना राजा, नागही विषारी आहे, मन्यारही विषारी आहे, त्यानंतर फुरसेही विषारीच आहे. तर हे सगळे साप काय तर विषारी साप आहेत. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे बरं का, प्रश्न महत्त्वाचा बनतो हा याच्यावर. चला ठीक आहे. आणि मग याच्यात अजून एक लक्षात ठेवा, जो समुद्र सर्प असतो, समुद्र सर्प हा पण विषारीच आहे. त्यानंतर घोणस जो असतो, घोणस ते पण विषारीच असतो हा, घोणस आणि समुद्र सर्प हे पण लक्षात ठेवा. चला नेक्स्ट प्रश्न प्रश्न बघू पुढचा. पुढचा प्रश्न आहे की सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी डॉट डॉटमध्ये ढगफुटीची घटना झाली. चार पर्याय समोर आहेत आणि याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई. बरोबर ऐकला, याच्यामध्ये मुंबई या ठिकाणी <clears throat> दोन हजार सव्वीस जुलै दोन हजार पाचला काय झाली होती? ढगफुटीची घटना झाली होती. आता अशीच एक घटना तुम्हाला लेहमध्ये झाली होती, ती कधी झाली होती? तर लेहची घटना जी आहे ना, तर ती झाली होती दोन हजार दहाला. लेहची घटना कधी झाली होती? दोन हजार दहाला, ते पण लक्षात ठेवा. चला ठीक आहे, पुढचा आहे तुम्हाला प्रश्न, नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक काय बोलतो नववा, की आंतरराष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्रतिबंध दिन कोणता आहे? आणि करेक्ट आन्सर असणार आहे याचा पर्याय क्रमांक एक, तेरा ऑक्टोबर. चला नेक्स्ट प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक दहावा, की भोपाळ वायू दुर्घटना कधीची आहे? चार पर्याय समोर आहेत आणि याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. हा अगदी बरोबर ऐकला. काय झालं होतं की तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला भोपाळ येथील युनियन कार्बाईड हा एक कारखाना आहे, युनियन कार्बाईड हा, आणि या कारखान्यात मिथाईल आयसोसायनेट म्हणजे M I C, methyl isocyanate हा काय आहे, एक वायू आहे. या या वायूच्या गळतीमुळं बत्तीसशे लोकांचा मृत्यू झाला होता. तसंच अजून काही घटना आहेत की समजा अशा की त्या आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्या म्हणजेच काय तर चेर्नोबिलची घटना वगैरे ह्या, किंवा एकोणीसशे त्र्याण्णवचा खिल्लारीचा भूकंप आहे ह्या, किंवा दोन हजार सव्वीस हे सगळ्यात महत्त्वाचा की सर्वात मोठी सुनामी कधी आली होती, तर ती आली होती सव्वीस डिसेंबर दोन हजार चारला, सव्वीस डिसेंबर दोन हजार चारला. हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हां, अजून आपत्ती, आता आरोग्यविषयक आपत्ती काय असणार, तर आरोग्यविषयक आपत्ती तुम्हाला माहीत असेल की आरोग्यविषयक आपत्ती जर बोललो मी तुम्हाला तर कोरोना एक वुहान शहरामध्ये आली होती चीन दोन हजार एकोणीसला. मग हे त्या संदर्भानं कोरोनावरही तुम्हाला प्रश्न, ती आपत्ती आहे एक.
आरोग्यविषयक. तर ह्या अशा आपत्ती ज्या आहेत ते मग तुमचं कोरोना असेल, निपा विषाणू असेल किंवा मलेरियाची साथ असेल, ह्या आपत्तीच आहेत आरोग्यविषयक. या संदर्भानं सुद्धा तुम्हाला प्रश्न बघायचे आहेत आणि ते प्रश्न तुम्हाला बघण्यासाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला उद्याला पुन्हा रिपीट रिपीट येत राहील. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.